तर नमस्कार मंडळी, आज आहे चतुर्थी आणि आता मी आलो, आता वाजले 9:30 आणि उषा करीत आहे मोदक. हे बघा मोदक चाललेत आणि बाहेर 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 भरपूर पाऊस चाललाय. तरी उषा म्हणली मंदिरात जायचं पाया पडायला. तर मी गाडी लावली, पुन्हा गाडी काढायला लागेल मला.
जा जा आवरा पटकन, टाइम झालाय.
बरं, तुझं किती राहिले?
झाली एकच चपाती लाटायची राहिली.
पटकन उरक, म्हणजे कसं लगेच मंदिरात पाया जायचं आम्हाला. आणि 9:30च्या पुढं आरती मंदिरात, 9:45ला आरती, कारण की सूर्य चंद्र त्या टायमाला येणार आहे.
9:45.
तर चला पटकन उषा उरक पटकन, आता जाऊत आपण मंदिरात. तर चला. हा बघा पाऊस चालला बाहेर आणि आता जायचंय मंदिरात पाया पडायला. आता वाजले 9:30, गाडी लावलेली तिकडं. आता किती टाइम लागतोय, पाऊस तर खूप चाललाय. हे बघा पाऊस भरपूर आहे. आणि आमचा सरा बाबू वगैरे, सर अभ्यास झाला? झाला ना अभ्यास? मोबाईल बंद कर ना बाबू, लगेच ऐकते बाबू आमची. बंद कर बाबू, चल चला. आता 9:30 वाजलेत. हे बघा चांगला पाऊस राहिला. उरका पटकन चला. मोदक पण रेडी तिथे गणपतीला जायला. हे बघा मोदक रेडी सगळे.
आम्ही चाललो होतो आता. आता वाजले 9 वाजून 43 मिनिट आणि त्या एवढ्या पावसात चाललोय. खूप जोरदार पाऊस आहे. चला सरू पाऊस आहे जोरात.
नाही वाजत राजू.
मला दाखव ना.
चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
उद्या उद्या मला तेच टेन्शन आहे.
होय.
म्हणजे गाडीत काय नाही, पण उतरल्यावर.
चला रे चला.
हा, नको ना.
आता आम्ही निघालो घरी. प्रसाद घेतला. आता इथे लागली प्रसादाला लाईन.
व्हिडिओचं नाव सांगा मला कोणी. व्हिडिओचं नाव सांगा की.
आता कसं घेऊ? उशा किती झालं? तीन तीन एक कमी कर.
धरा. सगळ्यांनी इथे एक एक खाऊन घ्या, प्रसाद असतो, खाऊ दे.
गोळे.